राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अन्यायाविरोधात आवाज दडपला जातोय, सोनिया गांधींची मोदी सरकारवर टीका. मुंबई येथील काळबादेवी परिसरात लागलेल्या भीषण आगीत अग्निशमन दलाचे वीर संजय राणे आणि महेंद्र देसाईंना वीरमरण. धर्माबादेत आयपीएल सट्टा व मोबाईल मटका जोमात सुरू. किनवट येथील आदिवासी विद्यार्थ्यांनी विविध मागण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी शनिवारी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारवर जोरदार हल्ला चढवला. अन्यायाविरोधात उठणारा आवाज सध्या दाबून टाकण्यात येत असून अल्पसंख्याकांमध्ये असुरक्षिततेची भावना पसरली असल्याचे सोनिया गांधी म्हणाल्या. ज्येष्ठ पत्रकार विनोद मेहता यांना मरणोत्तर GK Reddy स्मृती पुरस्कार प्रदान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी सोनिया गांधी बोलत होत्या. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यावेळी उपस्थित होते. सध्याच्या वातावरणात अन्यायाविरोधातील आवाज दाबून टाकला जात आहे. अल्पसंख्याकांमध्ये असुरक्षिततेची भावना पसरली आहे. समाजाच्या धर्मनिरपेक्ष रचनेला धोका निर्माण झाला आहे. अशा स्थितीत आपल्याला विनोद मेहता यांच्या कार्याची उणीव भासत आहे, असे सोनिया गांधी म्हणाल्या. नरेंद्र मोदी यांचे सरकार म्हणजेच काही जणांचे सरकार असून ते एक व्यक्ती निवडक व्यक्तीसाठी चालवीत असणारे सरकार आहे, असा हल्लाही सोनिया गांधींनी चढवला. सुवर्ण पदक 5 लाख रुपये असे पुरस्काराचे स्वरूप GK Reddy स्मृती पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. सुवर्ण पदक 5 लाख रुपये असे पुरस्कार GK Reddy यांच्या कुटुंबाला प्रदान करण्यात आला. मुंबईतील काळबादेवी परिसरातील गोकुळ निवासमधील इमारत क्रमांक 33 ला लागलेल्या भीषण आगीत अग्निशमन दलाच्या 2 अधिकाऱ्यांना वीरमरण आलं. संजय वामन राणे आणि महेंद्र देसाई अशी शहीद झालेल्या अधिकाऱ्यांची नावे आहेत. काल सायंकाळी 4:30च्या सुमारास ही आग लागली. बचाव कार्य करत असताना अचानक इमारत कोसळल्याने संजय राणे आणि महेंद्र देसाई हे दोन्ही अधिकारी आगीत सापडले. संजय राणे हे अग्निशमन विभागामध्ये सहाय्यक विभागीय अधिकारी म्हणून कार्यरत होते, तर महेंद्र देसाई हे बायखळ्याच्या केंद्राचे प्रमुख होते.
काल रात्री बचाव कार्यादरम्यान या दोन्ही अधिकाऱ्यांच्या अंगावर इमारतीचा भाग कोसळला आणि त्यातच हे अधिकारी दबले गेले. मध्यरात्री या दोन्ही अधिकाऱ्यांना ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात यश आलं खरं, मात्र त्यानंतर रुग्णालयात दोघांनीही अखेरचा श्वास घेतला. या दोन्ही अधिकाऱ्यांना भायखळा अग्निशमनच्या मुख्य कार्यालयाबाहेर शेवटचा निरोप देण्यात आला. या आगीत मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील नेसरीकर आणि उपमुख्य अधिकारी सुधीर अमीन हे सुद्धा गंभीर झाले आहेत. नेसरीकर 40% तर अमीन हे 80% भाजले आहेत. सध्या त्यांच्यावर ऐरोलीतल्या बर्ना हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद शहरासह तालुक्यात IPL सट्टा व मोबाईल मटका जोमात सुरू असून आता अवैधवाल्यांनी डोकेवर काढले आहे. धर्माबादचे सट्टा किंग यांनी IPL सुरू झाल्यापासून सट्टा जोमात चालवित असल्याचे बोलले जात आहे. काही सट्टेबाज जवळ मोबाईलवरील संभाषण रेकॉर्ड केलेले आहेत. IPL मध्ये सट्टा लावल्यामुळे येताळा येथील 18 वर्षाचा युवक त्याने सबलपूर रेल्वेखाली जाऊन आत्महत्या केली. ही नोंद धर्माबाद पोलीस ठाण्यात आहे. मोबाईलवर अनेक वर्षापासून मटका किंगने आपला धंदा चालूच ठेवला, परंतु त्यांना कोणीही पकडू शकत नाही. पुराव्याअभावी मोबाईल मटका जोमात सुरू आहे. जर मोजक्या मटका किंग व IPL सट्टाबाजचे हे मोबाईल रेकॉर्ड तपासले असता आरोपी आपोआप मिळतील असे जाणकारांचे म्हणणे आहे व तालुक्यातील IPL सट्टा बंद करावे अशी मागणी होत आहे. 8 दिवसापूर्वी येताळा येथील युवक रामराका यांनी रेल्वे स्टेशनवर जाऊन सबलपूर गाडीखाली सायंकाळी 4:30 वाजता आपली जीवनयात्रा संपवली. असे होऊ नये यासाठी सट्टा व मटका बंद करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे.
अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंत यांनी दिली आहे. राज्यसेवा 2014च्या परीक्षेत उत्तीर्ण बोगस अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात येऊ नये, तसेच संशयित बोगस अनुसूचित जमातीच्या उमेदवारांची नियुक्ती देण्यात येऊ नये, तसेच संशयित बोगस अनुसूचित जमातीच्या उमेदवारांची पूर्ण जात पडताळणी करण्यात यावी, अशी मागणी आदिवासी विद्यार्थ्यांनी निवेदनाद्वारे उपजिल्हाधिकाऱ्यांकडे नुकतीच केली आहे. निवेदनात म्हटले आहे की राज्यसेवा परीक्षा 2014 मध्ये उत्तीर्ण झालेल्या 46 उमेदवारांपैकी 25 उमेदवार हे बोगस आदिवासी उमेदवार आहेत. बोगस आदिवासी उमेदवारांमुळे खऱ्या आदिवासी उमेदवारात मोठा अडसर निर्माण झाला आहे. यामुळे आदिवासी जमातीच्या संविधानिक हक्काची एक प्रकारे पायमल्लीच होत आहे. विविध संस्थांमार्फत राबविण्यात असलेल्या स्पर्धा परीक्षा उपक्रमांचा जो बोगस आदिवासी विद्यार्थ्यांना लाभ घेतला त्यांच्याकडून रक्कम वसूल करण्यात यावी व त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर संतोष मरकोल्ले, गोपाल कनाके, आशिष उर्वते, पवन उडावी, जगजीवन कोबे, अनुसया मेश्राम, अश्विनी बिन, ममता कोवळे आदी यावेळी उपस्थित होते, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गुगलवरही मदर्स डे सेलिब्रेशन. ज्येष्ठ अभिनेते शशी कपूर यांचा दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरव. ज्येष्ठ इतिहास संशोधक निनाद बेडेकर यांचे निधन. केंद्र सरकारच्या सार्वजनिक उपक्रमांमधील 11 उद्योग डबघाईला. ग्राहक चळवळीचे प्रणेते व गोवा मुक्ती संग्रामाचे शिलेदार बिंदू माधव जोशी यांचे निधन. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अन्यायाविरोधात आवाज दडपला जातोय, सोनिया गांधींची मोदी सरकारवर टीका. मुंबई येथील काळबादेवी परिसरात लागलेल्या भीषण आगीत अग्निशमन दलाचे वीर संजय राणे आणि महेंद्र देसाईंना वीरमरण. धर्माबादेत आयपीएल सट्टा व मोबाईल मटका जोमात सुरू. किनवट येथील आदिवासी विद्यार्थ्यांनी विविध मागण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार.
बातमी तुमच्या.